कळमेश्वरमध्ये थरार, टायर फुटून पेटलेला ट्रक सोडून पळाले आरोपी. क्रूर गोवंश वाहतुकीत एकोणतीस जनावरांचा होरपळून मृत्यू, तिघे ताब्यात. कळमेश्वर नागपूर ग्रामीण नागपूर ग्रामीणमधील कळमेश्वर येथे पशु तस्करी आणि क्रूर वाहतुकीचा अत्यंत भीषण आणि हृदयद्रावक प्रकार समोर आला आहे. बेकायदेशीरपणे सदोतीस गोवंशांची वाहतूक करणाऱ्या ट्रकला चालकाच्या निष्काळजीपणामुळे लागलेल्या आगीत एकोणतीस गोवंश होरपळून मरण पावले. या गंभीर गुन्ह्याच्या घटनेनंतर नागपूर ग्रामीण पोलिसांनी तातडीने सूत्रे हलवत वाहन मालकासह तीन आरोपींना ताब्यात घेतलं असून त्यांची अधिकृत अटक प्रक्रिया सुरू आहे. शनिवार दिनांक पंधरा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी कळमेश्वर पोलिसांना एकशे बारा क्रमांकावर फेटरी नागपूर काटोल रस्ता येथे एका मालवाहू ट्रकला आग लागल्याची माहिती मिळाली. कळमेश्वर पोलीस घटनास्थळी पोहोचले असता त्यांना एम एच चाळीस सी डी पन्नास चौऱ्याण्णव क्रमांकाचा टाटा कंपनीचा ट्रक जळताना दिसला. मात्र घटनेनंतर ट्रकचा चालक तात्काळ घटनास्थळावरून पळून गेला होता. अग्निशमन दलाच्या मदतीने आग विझवल्यानंतर आणि वाहनाचा पंचनामा केला असता ट्रकमधील दृश्य मन हेलावून टाकणारे होते. ट्रकमध्ये गोवंश जनावरे दोरखंडाने बांधून अत्यंत निर्दयीपणे कोंबलेली होती. एकूण सदोतीस जनावरांपैकी एकोणतीस गोवंशांचा आगीत करुण अंत झाला होता, तर केवळ आठ जनावरे जिवंत अवस्थेत आढळली. या जिवंत जनावरांना तातडीने राऊळगाव येथील जैन गोशाळेत पुढील उपचारांसाठी दाखल करण्यात आले आहे. प्राथमिक तपासात असे उघड झाले आहे की आरोपी चालक बेकायदेशीरपणे जनावरांची वाहतूक करत होता. त्याने आपले वाहन अतिवेगाने आणि पूर्ण निष्काळजीपणाने चालवल्यामुळे वाहनाचा रबर टायर फुटला. टायर फुटल्यानंतरही चालकाने मोठा अपघात होण्याची शक्यता माहीत असूनही ट्रक न थांबवता तसाच चालू ठेवला. यामुळे रस्त्याशी झालेल्या सततच्या घर्षणाने टायरने पेट घेतला आणि ट्रकला अचानक आग लागली. आग लागल्यानंतर आणि जवळील वस्त्यांमध्ये जीवितहानी होण्याची शक्यता असतानाही चालक पेट पेटलेला ट्रक राष्ट्रीय महामार्ग क्रमांक तीनशे त्रेपन्न जेवर सोडून पसार झाला. या निष्काळजीपणामुळे महामार्गाचंही मोठं नुकसान झालंय. या गंभीर घटनेचे गांभीर्य लक्षात घेऊन नागपूर ग्रामीण पोलीस अधीक्षक माननीय श्री हर्ष पोद्दार आणि अप्पर पोलीस अधीक्षक श्री अनिल मस्के यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने आरोपींचा तातडीने शोध सुरू केला. पोलिसांनी तातडीने कार्यवाही करत वाहन मालक मोहम्मद नासिर मोहम्मद शफी कुरेशी वय एक्केचाळीस वर्ष, राहणार खापा, सध्या नागपूर याला अमरावती येथून, तर वाहन चालक सय्यद उर्फ सोनू सुलतान हमीद अली वय बत्तीस वर्ष, राहणार यशोधरानगर नागपूर आणि क्लीनर अमीर रऊफ कुरेशी वय एकोणतीस वर्ष, राहणार पाचपावली नागपूर यांना केका नाका परिसरातून ताब्यात घेतला आहे. या तिन्ही आरोपींवर कळमेश्वर पोलीस स्टेशनमध्ये भारतीय न्याय संहिता बी एन एस दोन हजार तेहतीसमधील कलम तीनशे सव्वीस ग आणि एकसष्ट दोन, महाराष्ट्र पशु संरक्षण अधिनियम सुधारित एकोणीसशे पंच पंच्याण्णवमधील कलम पाच एक अ, प्राण्यांचा छळ प्रतिबंधक अधिनियम एकोणीसशे साठमधील कलम अकरा एक ड, मोटार वाहन अधिनियम एकोणीसशे अठ्ठ्याऐंशीमधील कलम एकशे चौतीस आणि एकशे सत्याहत्तर, राष्ट्रीय महामार्ग अधिनियम एकोणीसशे छप्पन्नमधील कलम आठ ब आणि सार्वजनिक संपत्ती नुकसान प्रतिबंध अधिनियम एकोणीसशे चौऱ्याऐंशी सुधारणामधील कलम तीन एक तसेच फौजदारी प्रक्रिया संहिता सी आर पी सी एकोणवीसशे त्र्याहत्तरमधील कलम सात यासारख्या कठोर कलमानुसार गुन्हा नोंदवण्यात आला असून त्याला अटक करण्याची प्रक्रिया सुरू आहे. CT India News साठी विशेष प्रतिनिधी चंदू मडावी.